दिनांक 26 एप्रिल रोजी अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये भारत निवडणूक आयोगाने सकाळी 7 ते सायंकाळी 6पर्यंत मतदानाची वेळ निश्चित केली होती. त्यानुसार सकाळी 7 वाजतापासूनच मतदारसंघामध्ये मतदानाला उत्साहाने सुरुवात झाली होती. मतदारांनी मतदानाची टक्केवारी वाढवून शासकीय जनजागृतीला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये अंतिम आकडेवारीनुसार सरासरी 63.67% इतक्या मतदानाची नोंद झालेली आहे. यामध्ये विधानसभा मतदारसंघनिहाय झालेल्या मतदानामध्ये बडनेरा मतदारसंघामध्ये 55.78, अमरावती मतदारसंघामध्ये 57.51, तिवसा मतदारसंघामध्ये 64.14, दर्यापूर मतदारसंघामध्ये 66.88, मेळघाट मतदारसंघामध्ये सर्वाधिक म्हणजे 71.55, अचलपूर मतदारसंघामध्ये 68.84 असे एकूण अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये 63.67% मतदान झालं. लोकशाहीचा उत्सव असलेल्या निवडणुकीमध्ये मतदान करताना अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघायला मिळाला. मतदारसंघामध्ये उत्सवात मतदार राजाने सक्रिय सहभाग घेत मतदान केलं. मतदानाला ग्रामीण भागामध्ये भरभरून प्रतिसाद मिळाला, तर शहरी भागातही मतदारांनी घराबाहेर पडून मतदानासाठी रांगा लावल्या होत्या. भाजपाच्या उमेदवार नवनीत राणा व काही ठिकाणी रवी राणा हे मतदान केंद्रामध्ये गेले होते. एवढ्या गोष्टी सोडून अमरावतीमध्ये सुरळीत मतदान पार पडलं. Vidarbha news bureau, Amravati.